महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील हे पूर्णा तालुक्यातील मौजे आहेरवाडी व माटेगाव येथे झालेल्या अतिवृष्टी व पुराचे पाणी थेट शेतात आल्याने शेतकऱ्यांच्या बांधावर असलेल्या उभ्या पिकांची पाहणी करण्यासाठी आले होते. प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेत शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानीचा अहवाल शासनापर्यंत पोहोचून शेतकऱ्यांना थेट मदत होई करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही यावेळी बोलताना दिली. सोयाबीनच्या पिकाला शेंगाच न लागल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे, ही बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिली. यावेळी गंगाखेडचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, विधान परिषदेचे आमदार डॉक्टर राजेशदादा विटेकर समवेत दिगंबर कराळे, गणेश कदम, छगनराव मोरे, शेषराव कंदारे सह तहसीलदार, गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी, पोलीस निरीक्षक समवेत जिल्हा प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. तर पोलीस प्रशासनाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
जेव्हा तक्रार नाही दिली तर त्याला विमा मिळत नाही साहेब. आता गेल्या वर्षी आमच्या 2023ला पूर्ण मंडळ विमाच्या आणेवारीमध्ये बसलेलेच आहे, पण 10%च लोकांना विमा मिळाला आणि 90% लोकांना कोणालाच विमा मिळाला नाही साहेब. मग एक तक्रार मंडळाची जर आणेवारी काढीत असली, आमची विनंती अशी की मंडळाची आणेवारी करीत असताना आमची तक्रारची काय आवश्यकता आहे? तक्रार आता मंडळातून आणेवारीतून आपली तक्रार म्हणजे तुम्ही आम्हाला न्याय कसा दिला बघा. आणेवारी निघाली आमची, आम्ही त्या योजना याच्यात बसलो निकसामध्ये. निकसात बसल्यानंतर आमच्या शेतकऱ्याच्या तक्रारीची काही आवश्यकताच नाही ना साहेब. कारण मंडळात जर तुम्ही आणि वैयक्तिक जर देत असले साहेब, तर मग तुम्ही प्रत्यक्ष मग मंडळाची आणेवारी काढू नये, आमची ही अपेक्षा आहे.
तक्रार जरी केली तरी साहेब काय?
थांब बेटा, थांब थांब बोलू, एक जण बोलायला ते थांब बेटा.
मंडळाची आणेवारीत काढून मंडळाच्या नियमानुसार तुम्ही आम्हाला निकषानुसार आम्हाला मंडळाला तुम्ही आणेवारी काढून विमा मंजूर करायली आणि
असं नाही आहे. आपण आता सगळ्याला 52ला 52 मंडळ आपण नुकसान भरपाईमध्ये पाणी अतिवृष्टी झालेली आहे. मग आपण 52 52 जसं आता आपले सन्माननीय कृषी मंत्री यांनी सांगितलं किंवा आम्हाला आता कुठल्याही प्रकारचा कसल्याही प्रकारचा आम्हाला तिथं पंचनामा करायची गरज नाही. पंचनामा आम्ही कशाचा करू? एक तर घरात पडला तर घराचा पंचनामा करू, गुरंढोरं गेले असतील त्याच्या करू, शेळ्या गेल्या असतील, मेंढ्या गेल्या असतील, कोंबडे गेले असतील, ह्या सगळ्याचं त्याचं आम्ही करू. पण आम्हाला बाकी शेतकऱ्याचा आम्हाला पंचनामा करायची गरज नाही, सरसकट आम्ही देऊ असं ऑलरेडी सन्माननीय मुंडे साहेबांनी जाहीर केलं आहे. तर आपण आपण बोला जरा, आता कोणी बोलू नका, साहेबाला बोलू द्या आणि व्यवस्थित सगळं व्हायला आणि व्यवस्थित.
पाहणी दौऱ्यासाठी आला, काय परिस्थिती, काय होती?
मुळात मराठवाड्यामध्ये परभणी असेल, हिंगोली असेल किंवा नांदेड असेल, तिन्ही जिल्ह्यांमधल्या जवळपास बऱ्याचशा ठिकाणी बांधापर्यंत जाऊन शेतकऱ्यांच्या भावना आम्ही जाणून घेतल्या आणि जिल्हाधिकारी नांदेड असेल किंवा हिंगोली असेल यांच्याकडनं जो आढावा घेतला त्याच्यामध्ये प्रामुख्याने आता परभणीचा आढावा घ्यायला मी निघालेलो आहे. तर जवळपास एकाच दिवसामध्ये काही तासामध्ये 65 mm पासून तो जवळजवळ 200 225 mm पर्यंत पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळे शेतीमालाचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. पण तो एकाच वेळी पाऊस पडला, त्याच्याबरोबर नदी नाले सगळे ओढे जे असतील ते ओढे सगळेचे सगळे भरभरून वाहिलेले आहेत. त्यामुळे जमीनसुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती खरडली गेलेली आहे. गावामध्ये पाणी घुसलेलं आहे, पुराची परिस्थिती निर्माण होऊन गावांमध्ये पाणी पाणी घुसलेलं आहे. त्याच्याबरोबर घरांची पडझड झालेली आहे. काही मयत लोकंसुद्धा झालेले आहेत, त्यांचेसुद्धा त्या ठिकाणी माहिती आम्ही त्या स्वरूपाची घेतलेली आहे. गुरांची हानी झालेली आहे. गुरं जे आहेत ते गुरं बऱ्याच ठिकाणी वाहून गेलेले आहेत. जागच्या जागी गुरांचंसुद्धा त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. घरांची पडझड असेल, गुरांची पडझड असेल किंवा शेतीचं नुकसान असेल, याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. खास करून पीक विमा कंपनीने मागच्या वर्षी केलेला जो गोंधळ आहे त्या गोंधळावरती प्रामुख्याने शेतकऱ्यांची नाराजगी आहे, ती रास्त नाराजगी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी कठोर पावलं उचलून विमा कंपन्यांना वेठीस धरण्याचं किंवा त्यांना जागेवर आणण्याचं काम कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. काल राज्याच्या मुख्यमंत्री एक 3 दिवसापूर्वी राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मला स्वतः सूचना दिल्या की मराठवाड्यातल्या ह्या काही जिल्ह्यांमध्ये जाऊन आपण वस्तुस्थिती जाणावी आणि तातडीने यांचे सगळ्यांचे पंचनामे करून कोणाचं किती क्षेत्रावरती कुठल्या पिकाचं नुकसान झालेलं आहे ही वस्तुस्थिती कलेक्टरांकडनं आयुक्तांकडनं आमच्याकडे ते अहवाल मागवायचे की जेणेकरून शेतकरी अडचणीत सापडला असेल तर त्याला आता कुठेतरी हातभार लावला पाहिजे, तो लवकर निर्णय घेतला जाईल. एवढंच या ठिकाणी पाहणी आणि दौरा याचं निमित्त आहे.
सर, शेतीसोबत पिकांचं जे नुकसान झालेलं आहे या नुकसानीमुळं जे जिल्ह्यातले इतर उद्योगधंदे आहेत त्यावर याचे दूरगामी परिणाम होणार आहेत, कारण जिनिंगसारखा व्यवसाय असेल, ऑइल मिलसारखा व्यवसाय असेल, त्यावर मोठा परिणाम होणार आहे.
नाही, मुळात शेतकरी ज्या ठिकाणी नुकसानात येतो त्यावेळेला देश अडचणीत येतो, उद्योगधंदे तर अडचणीत येणारच आहे. कारण शेतीच्या मालावरती जे अवलंबून असणारे उद्योग जे असणारे त्यांना त्याचा फटका नक्कीच बसणार आहे. आणि एवढ्या मोठ्या परिसरामध्ये एवढं मोठं नुकसान, जवळपास 100% नुकसान शेतकऱ्याचं झालेलं दिसतंय. आणि 100% या परिसरातले या तिन्ही जिल्ह्यांमधले जेवढे मंडळ आहेत त्या मंडळामध्ये येणारा प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्याचा परिणाम हा उद्योगावर होणार आहे. कृषी प्रधान देश असल्यामुळे आपल्या कृषीच्या माध्यमातून देशावर सुद्धा त्याचा परिणाम होतो, नक्की याचा परिणाम होणार.
छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू आणि राजू शेट्टी आज जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, तेही पाहणी करतात. बच्चू कडू यांनी जिल्हाधिकाऱ्यांसोबत सुद्धा आपला फोन
माझ्या मते पूर्णपणे 5 दिवसामध्ये मदत कशी करायची असते याची कल्पना त्यांना पूर्ण आहे. मदत ही तशीच दिली जाते की ज्या वेळेला कुठला शेतकरी कुठल्या शेतकऱ्याला किती क्षेत्राकरता द्यायची आहे ती एकदा मदत ठरल्यानंतर त्याच्यानंतर घरांची पडझड झाली असेल, कोणी वारलं असेल तर 4 दिवसाच्या आत दिली पाहिजे. ती ती चूक केली असेल तर त्याला मात्र जिल्हा प्रशासनाला आम्ही धारेवर धरू. पण ते पैसे दिलेले याची कन्फर्म माहिती मला आहे. घरांची पडझड आणि गुरांची पडझड, गुरं जर का वाहून गेलेले असतील त्याची नुकसान आणि शेतीचं नुकसान याचे पंचनामे होऊन एक्झॅक्ट आपल्याला किती क्षेत्र आणि किती शेतकरी बाधित झालेले आहेत हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत मदत आपल्याला कोणत्या स्वरूपाची आणि किती स्वरूपात द्यायची हे निर्णय घेता येत नाही.